लूटमार टोळे त्यांचे ठरलेले हप्ते जाहीर सांगतो मी साहेब.
तुम्हाला फोन केला का मी?
कशाला नेत्याची गुलामगिरी वागा लागलाय, नेत्यांच्या नादा लागून.
तुम्हाला म्हणा तुमच्या जिल्हा कृषी अधीक्षक, अहो ह्याला आम्ही सातत्यानं फोन, मला बघा, तुम्हाला बघायचं आहे काय माझा, तुम्ही मला एकदाही फोन केला नाही त्या संबंधी, काय हवाय तुम्हाला म्हणून. मजा वाटते का तुम्हाला?
जमत नसेल तर राजीनामा द्यावा. शिकलेली मुलं भरपूर आहेत, कामं करतील शेतकऱ्याची पोरं.
तुमचं काम नाही तुमचं.
नियंत्रण नाही, कुठल्या एका व्यापार नियंत्रण, व्यापारी पाहिजे तसा लुटमार करतो साहेब. तसा हलकर्णी गडहिंग्लज केंद्राशी सांगा.
गडहिंग्लज तालुक्यामध्ये जवळजवळ 35,000 एकर तर सोयाबीन आहे की नाही? 13,500 एकर. हा
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गडहिंग्लज प्रांत कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. सोयाबीन खरेदी सुरू करण्यात यावी यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आदेश दिलेले असतानाही गडहिंग्लज तालुक्यातील सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांची पिळवणूक अजूनही थांबलेली नाही. सोयाबीनचा हमीभाव 5328 रुपये असून देखील स्थानिकचे व्यापारी 3800 ते 4000 रुपयाने बाजारात सोयाबीन खरेदी करत आहेत. शेतकऱ्यांची ही लूट सुरू असताना प्रशासन मात्र ही लूट उघड्या डोळ्यांनी पाहत असून शेतकऱ्यांचा आता वाली कोण असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विचारलाय. उपस्थित अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली असता त्यांची पाचावर धारण बसली होती. यावेळी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना जमत असेल तर बघा आणि नसेल तर राजीनामा द्या, अनेक होतकरू तरुण काम करतील असं म्हटल्यावर अधिकाऱ्यांनी शर्मेनं मान खाली घातली. यावेळी वातावरण चांगलंच तापलं होतं.
काटा गेला, लिटरचा काटा काय, किलोचा काटा कुठल्या व्यापाऱ्याने दाखवावा आणि कधी चेक केलं हे अधिकारी सांगावा.
इथं वजन मापे म्हणून, अहो पण ते इथं वजन मापेवाला कोण आहे?
लुटमार टोळे, कुठली लुटमार नावाला साहेब, लुटमार टोळे त्यांचे ठरलेले हप्ते जाहीर सांगतो मी साहेब, ठरलेले हप्ते त्यांचे.
पाटील साहेब, तर त्या सयाजी पाटील साहेबांना कृषी बोलतोय.
असा शेतकऱ्याला लुटायचं असतं, शेतकरी कशाला राब राबून मारायला लागलाय आणि कशाला शेतकरी म्हणून मिरवत आहे.
एक तर अतिवृष्टी अनावृष्टी
मार्फत जे शहापूरकर आहेत ना, त्यांच्या संपर्कात होतो.
ते सोडा हो, त्याच्या अगोदर काय पाठपुरावा केला सांगा. शापूरकरचं उठ सूट ते शापूरकर आणि त्या याचं करड्याचं नाव मला सांगत बसू नका तुम्ही.
हलकर्णी गडहिंग्लज केंद्राशी सांगा.
गडहिंग्लज तालुक्यामध्ये जवळजवळ 35,000 एकर तर सोयाबीन आहे की नाही? 13,500 एकर. हा तुम्ही डीआरनी काय केलं हो? आम्हीच फोन करायचं काम नाही त्यांचं. 10 वेळा फोन केला त्यांना मी, तुम्ही मला एकदाही फोन केला नाही त्या संबंधी, काय हवाय तुम्हाला म्हणून. मजा वाटते का तुम्हाला?
जमत नसेल तर राजीनामा द्यावा. शिकलेली मुलं भरपूर आहेत, कामं करतील शेतकऱ्याची पोरं फिरायला लागलेत बेरोजगार बिना लग्नाची.
तुमचं काम नाही का? उठ ते तुमच्याच पाठीवर लागायचं. तुम्हाला फोन केला का मी?
कशाला नेत्याची गुलामगिरी वागा लागलाय, नेत्यांच्या नादा लागून.
तुम्हाला म्हणा तुमच्या जिल्हा कृषी अधीक्षक, अहो ह्याला आम्ही सातत्यानं फोन, मला बघा, तुम्हाला बघायचं आहे काय माझा कॉलर आयडी तपासा तुम्ही. मी सिरियसली सांगतो साहेब, मी एवढं चिडणारा माणूस नाही आहे, मी फार संयमी तुमच्या कलेक्टरने सुद्धा मी अगदी विनंतीपूर्वक सांगितलं, 2 वेळा सांगितलं मी त्यांना, हे सिरियसली घ्या साहेब आमच्या तालुक्याचं.
नाही, मला माहित नाही ना. अहो साहेब, मला अहो अहो गड्डेनवर ऐका. बरोबर आहे.
बेफिकीरपणे तुम्ही लोक म्हणजे तुमचं सोडा, तुम्हाला मर्यादा येतात, मला माहित आहे. तुम्ही त्या दराडे साहेबांची वगैरे बोलणं प्रोटोकॉल वगैरे एकदा ऑफिस फोडून घेऊन त्याच्या अंगावरती सोयाबीन ओतल्यानंतरच मग ते.
नाही नाही.
नाही, त्यांना आता शेतात घेऊन.
आणि सुरुवातीलाच मी म्हटलंय की कलेक्टरच्या दारातच त्या ठिकाणी सोयाबीन विक्रीला आणणार कधी, अबिटकरांना तोंडावर सांगितलं मी. हे जर काय हो बसवणार तोंडावर सांगितलंय.
हा, बरोबर.
नाही, गड्डेनवर काय झालं, विषय झाला की सोयाबीन त्या
एवढं तुम्हाला गांभीर्यानं आम्ही सांगून सुद्धा वैयक्तिक तुम्ही सुद्धा साहेब मला सोडता काय अवस्था सांगा बघू.
साहेब, आज बैठक आहे म्हणून परत आजच्या परत परत टाकताय साहेब. बघा, आता आम्ही पत्र देऊन सुद्धा 15 दिवस, 8 दिवस झाले, मग 8 दिवसात काय केला नाही?
कुठं?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हलकर्णी आणि गडहिंग्लज येथे सोयाबीन खरेदी केंद्र, हलकर्णी आणि गडहिंग्लज येथे सोयाबीन खरेदी केंद्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.